माझं नाव शशिकांत आनंदराव महल्ले, मुक्काम पोस्ट खेरडा बागाई, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. हे आपण आमच्या जन अभियान चॅनलची आपल्या आमच्या मंदिराला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमचं हे जे मंदिर आहे हे फार अ, पुरातन आहे. या मंदिराची कथा अशी आहे की इथे एक अ, महाराज अ, जयसिंग महाराज नावाचे महाराज इथं राहत होते आणि त्या ते तिथं गुरं गुरं चारण्याचे काम करत होते. गुरं चारताना अ, त्याच्यामध्ये गाय होती पहा, त्याच्यामध्ये गाय होती आणि ती गाय नेहमी अ, चा महाराज चारत होते आणि महाराज चारता चारता त्या त्याचा मोबदला, त्या गाईचा चारण्याचा मोबदला महाराजला मिळत नव्हता. त्यामुळे एक दिवस काय झालं की महाराजांना गाईची शेपटी धरून या मा- मंदिराच्या मागे जो मोठा पुष्कळ मोठा पाण्याचा डोहा आहे त्या डोहामध्ये ते गाय आतमध्ये शिरली आणि आतमध्ये शिरल्यानंतर अं, तिथं महाराजाला अं, या आसरा देवीच्या आसरा देवी महाराजाजवळ प्रगट झाल्या आणि त्यांना सांगितलं की बुवा तुम्ही म- आम्हाला वर घेऊन आमचं अं, स्थापन करा. आणि त्याचप्रमाणे महाराजांना आपल्या पाण्यातून ह्या सगळ्या देवी अं, वर काढल्या आणि इथं स्थापन केल्या आणि महाराज इथून अं, आपल्या पथरोडला निघून गेले. महाराजाचं तिथं मंदिर फार मोठं आहे, पथरोडला खूप मोठं मंदिर आहे महाराजाचं. आणि आमचं जे हे म्हणजे आसरा देवी संस्थान आहे, हे संस्थान फक्त भाविक भक्ताच्या भरोशावर आहे. भाविक भक्ताच्या भरोशावर या आसरा देवी संस्थानला काही जमीन नाही, काही नाही. जो जो काही आसरा देवीला जो भक्तांच्या रूपानं जो काही आसरा देवीला मदत मिळते त्या मदतीवर हा सगळा इथं हे उभा करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की संपूर्ण बांधकाम आणि सगळं व्यवस्थितपणे चालू आहे. आमच्या संस्थांचं ऑडिट सुद्धा होते आणि संपूर्णपणे दरवर्षी ऑडिट होते. क्लास वनचं ऑडिट आहे आणि व्यवस्थित सगळं काम संचालक लोक सगळ्यांच्या मताने आणि सगळ्याच्या योगानं सहकार्यानं चालू आहे.
माझं नाव बबन सदाशिव कावरे, दौलत खुर्द, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला.
आसरामाता संस्थानचे सचिव.
इथं वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांनी सुद्धा भेट दिली होती. इथं फार पुरातन काळात बोकड देण्याची प्रथा होती. ते गाडगे महाराजांनी ती प्रथा बंद केली. का तेव्हापासून इथं बोकड देण्याची प्रथा नाही. त्याच्यानंतर कीर्तन सुद्धा गाडगे महाराजाचं झालेलं आहे. इथं फार म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड मधून सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात येतात. आपला नवस, पाळणा, जावळे उतरतात. या देवीच्या इच्छेने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. भक्तांना आलेले अनुभव आहेत. आपण न्यूज चॅनलच्या मार्फत इथं आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे स्वागत.
तर अशा प्रकारे जन अभियान न्यूज चॅनलनी आपल्या आसरा माता या देवस्थानाला भेट दिली आणि त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहे या पुरातन काळातील कथा, जी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जन अभियान न्यूज चॅनलने केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे नवरात्रीमधील नवीन नवीन अपडेट जाणण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा.